राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज साक्षात आदिमाया शक्ती आहे पाठीमागं आणि ह्या आदिमाया शक्तीचं एक रूप म्हणजे स्त्री. आता जी सुवासिनी आहे, जी निष्कलंक आहे, जी पवित्र आहे, तिच्यातच तो दैवी गुण आढळतो स्त्रीमध्ये. आणि जी दुराचारी आहे किंवा स्वतः 30-35 वर्षाची असून 18-20 वर्षाच्या पोरांना नादी लावती, ते याच्यात मोडत नाही, ध्यानात ठेवा. कारण ते सुधरून घेतो आधीच. कारण कसं होतं की कधी कधी डोक्यावर पदर आणि इशीत नजर अशा बाया भरपूर आता तयार व्हायला लागल्यात मोबाईलमुळं. यांचं इथं काम नाही असा विषय. पण ज्या चांगले आहेत, ज्यांनी बा दारुड्याचा प्रपंच केला, ज्या चांगले आहेत, ज्यांनी बा जुगाराचा प्रपंच केला आणि आपल्या आईबापाचं नाव राखण्यासाठी अख्खे जीवनभर तुम्हाला सांगतो कष्ट उपासलं, त्या स्त्रियांना मानाचा मुजरा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, आजची जी स्टोरी आहे ही अशाच एका तुमच्या आमच्यासारख्या घरातल्या अत्यंत चांगल्या स्वभावाच्या आणि अत्यंत सुसंस्कारी अशा मुलीची आहे. अंजली अपगिरे मर्डर केसविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि फक्त 21 दिवस झाल्यात हे मर्डर झाल्याला. घटना थोडीशी भीतीदायक आहे आणि ही घटना जशी वाचण्यात आली सोशल मीडियावर, तसं मला देण्यात आलं रिंकू पाटील खून प्रकरण. 10वीच्या मुलीला पेपर लिहित असताना वर्गात पेट्रोल टाकून जाळलं होतं तिला. अशी घटना महाराष्ट्राच्या इतिहासात काळ्या अक्षराने लिहिलेली आहे. रिंकू पाटील खून खटला कुणी विसरू शकत नाही. तशाच प्रकारे वीरपुरा, आता हे कुठे आहे? कर्नाटकमध्ये हुबळी आहे बघा. त्या हुबळीमध्ये ही घटना घडली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीरपुरामध्ये गिरीश सावंत हा पोरगा आहे ना, हा पोरगा कॉलेजला आहे 12वीला आणि पोरगी 11वीला. तिचं नाव आहे अंजली अपगिरे. आता अंजली अपगिरे ते थोडक्यात माहिती घ्या. आता सगळ्याच्या पाठीपोटी लेकरं आहेत, तुम्हाला सांगतो. ही मुलगी म्हणजे अगदी तुमच्या आमच्या घरात असल्यासारखी, आईचे आणि वडिलाचे अत्यंत चांगले संस्कार. हा ती पोरगी 80 आणि 90 ह्याच्यामध्ये तिचं पर्सेंटेज निघायचं 5वीपासून, इतकी अभ्यासाला खडा नसती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं खाली बघून जाणे, खाली बघून ती लय डोक्याला ताण करून घेत ते अभ्यास म्हणजे अभ्यास, अशा प्रकारची पोरगी. तिचं टार्गेट होतं, तिचं एम होतं की बाबा भविष्यात जाऊन काहीतरी बनायचं आणि तिला शिक्षक बनायचं होतं, तिची आवड लय होती, तिला शिकवायला आवडतं, कारण ती लहान लहान मुलांना सुद्धा ट्युशन घ्यायची घरी असं फ्रीमध्येच.
ही मुलगी 11वीला कॉलेजला जशी जायला लागली तसा हा जो गिरीश सावंत आहे, 12वीचा पोरगा, हा पोरगा तिथं तिला लाईन मारायला लागला त्या पोरीवर. आणि मुलीची थोडंसं एक चूक अशी झाली की सुरुवातीच्या पिरियडमध्ये ज्यावेळेस तिला जाणवलं की हा पोरगा माझा पाठलाग करतोय, हा पोरगा काहीतरी कमेंट पास करतोय, हा पोरगा शिट्टी मारतोय, हा पोरगा चकरा मारतोय, माझ्या घराकडं चकरा मारतोय, त्याच वेळी तिने त्या आपल्या बापाला चुलत्याला तो विषय सांगायला पाहिजे होता. पण ती घाबरली. तिला भीती कशाची होती, बऱ्याच मुलींना महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की इतक्या घाबरतात की बा घरी सांगावं तर आपली उद्याच दिवस उद्या शाळा बंद, कारण वातावरण इतकं कलुषित आहे, दूषित आहे की घरच्यांना वाटतं लेक माती आहे, आपले दोन हात चार हात करून द्यावात, नको डोक्याला ताण. आणि कधी कधी जो लाईन मारणारा असतो तो थोडा पॉवरफुल बापाचा पोरगा असतो किंवा अनेक अशा विषय असतात बरेच. आणि काही पालक, मुलीचे पालक हा शक्यतो पडीची बाजू घेतो, दमाने घेतो. याचं कारण म्हणजे आपल्या पोरीचा बाबाटा काय झाला तर बाबा कुणी म्हणेल की बाबा एका हाताने टाळी वाजत नाही, जनता तुम्हाला जनता कशी जगून देत नाही. आता मी सुद्धा काल 2 एपिसोड टाकलं, मला 3-4 असं फोन आलं की तुम्ही 2 एपिसोड का टाकलं. आता का टाकलं म्हणलं त्या काला काय पर्यायच नसतो ना, म्हणजे पण का टाकलं बुवा, म्हणजे असा बी विषय होतो कधी कधी. म्हणजे समजून गेलं समोरच्याला फार सगळे विचारसरणीचे सगळे लोक ह्याच्यामध्ये सोशल मीडियावर आहेत. ही मुली ज्या कॉलेजला जात होती त्या ठिकाणी हा जो गिरीश आहे ह्याची 1-2 जोडीदार आणि ते लाईन बिन मारायचं काम करायचा, तो शाळेत कधी यायचा कधी नाही यायचा, पण हिच्या घराभोवती चकरा मारणे, सगळीकडून फिरणे ही तिच्या लक्षात होतं. पण ती मुलगी त्याला अगदी केससुद्धा प्रतिसाद देत नव्हती. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे पोरगीच चांगली, विषयच नाही काय त्याच्यात. उलट तिला आतून लय चिडी यायची. हा आईला म्हणली ही दलिंदर बोड्याचं इकडं. आणि ह्या आता ह्या जो गिरीश आहे ह्या गिरीशची पार्श्वभूमी जाणून घेऊ आपण. हा हे नेमका काय आहे बुवा, गिरीश म्हणजे काय? पहिली गोष्ट ह्याचं आई वडील, वडील बी दारुडे, आईचं काय ऐकत नव्हता, म्हणजे संस्कार कराय माणूसच नाही, ध्यानात ठेवा. आईला बोटावर खेळवायचा तो, मोबाईल बघू नको रे तू, मित्रांच्यात रात्रात 12-1 वाजता घरी येऊ नको रे. आई मग चांगलं सांगते, पण हा काय ऐकण्यातला नाही, वायाला गेलेला बिघडलेला पोरगा. शाला 1-2 व्यसनं बी होती, कावा मावा ते 12वीचा पोरगा असून बियर मारायचं, आणि त्याच्यानंतर सिगरेटी फोकायची लई त्याला. हा फार छाताचा बाथडा झाला होता त्याचा, फार फुकून फुकून ते फुफ्फुसं आता कवळी फुफ्फुसं त्याच्या पडद्यात त्यांनी टार, सिगरेटमध्ये टार नावाचा घटक असतो खतरनाक. आता हे सगळं चालू असताना त्याला एक चुकीचा मित्र भेटला, आणि वाईटाला वाईट लगेच भेटतं, तुम्हाला सांगतो. तो म्हणला अरे ह्या जीवनामध्ये काय नाही मला जरा चंगळवाद महत्त्व आहे. आपल्याला पिक्चरला जाता येत नाही, आपल्याला फिरता येत नाही, 2-2, 3-3 हजाराचा शर्ट घेता येत नाही, बूट घेता येत नाही, आपण काय करू, थोडंसं एक्स्ट्रा मनी कमवू. म्हणला काय कळत नाही कोणाला, काय नाही काय नाही. आणि त्यांनी त्यांनी पर्याय सुचवला. काय नाही म्हणला करायचं, माझ्याकडे मास्टर चावी आहेत म्हणला, मास्टर चावी एखाद्या इकडं तिकडं बाजारच्या ठिकाणी ह्याच्या ठिकाणी थोडं ट्रॅप लावायचा, एखादा माणूस चांगली नवी मोटरसायकल लावून तिथं बाजारात शिरला, तो जरा आतमध्ये गेला की सहज आपलीच मोटरसायकल असं जायचं आणि बिंदास लॉक बिक तोडायचं आणि मोटरसायकल पळवायची. केली नाही यांनी मोटरसायकल गिरीशने पळवायला सुरुवात. आता 1 2 4 10 मी म्हणतो रांजून भरतोच ना, पहिल्यांदा हुकन, दुसऱ्यांदा हुकन, तिसऱ्यांदा, सातव्या आठव्या वेळेस ते लांबच्या एका CCTVमध्ये कॅप्चर. यांच्या डोक्यातच नाही CCTV बसवलेलं त्यांनी. असंही ते असंच असतं बघा, ही फक्त नव्याचं 9 दिवस असतात. जसा तो गावाला तेव्हा पोलिसांनी रिपीट केला पहिल्यांदा. आता पोलिस कधी कधी आता ते काही विशिष्ट समाजातली माणसं जास्त दरोडून चोऱ्या करतात, त्यांना पोलीस पायाच्या पाठीमागं जी नळी असते का ती काठीने नळी मारली जाते. त्याचा फायदा असा होतो की त्या माणसाला अख्खं आयुष्य पळता येत नाही, पण ते सांगत नाहीत, पटापट चालू शकतात पण पळता नाही येत. हां, त्याला म्हणतात शिर तोडणे. आणि नवीन जे गुन्हेगार आहेत 18, 20, 22, 25 ह्यांचा कार्यक्रम केला जातो अशा प्रकारे. आता ह्या सजा पूर्वीचा असायच्या, पण आता नवीन प्रशासन व्यवस्था आहे, नवीन पोलीस खमके अधिकारी जुने आहेत, बरेचसे रिटायर झाले, पण नवीन आता काय सिस्टीम राबवतात एवढं काय मला अंदाज नाही. आता हा जो चोर आहे गिरीश, ह्या गिरीश सावंतला बदनाम झाला एकदा सापडून पोलिसांनी रिटर्न आला की, मग ह्याने थोडं समाजाच्या बियाने ग बसावा ना, याने उलटं केलं. ही चौकातच सिगरेट वडायला पहिला गपची चौकात. आणि त्या उज्जैनमधला एक हे होता बघा, गँगस्टर होता, 16 वर्षाचाच पोरगा होता. त्याचं ती काजळ लावणं, काळा दुपट्टा लावणं, त्या गँगस्टरची प्रतिकृती करायचा, हा नक्कल करायचा प्रयत्न करायचा. त्या गँगस्टर असा होऊन गेला की डायरेक्ट सोशल मीडियावर सांगायचं माझ्याकडं खुनाची सुपारी घेतली जाईल, माझ्याकडं हातपाय तोडण्याची सुपारी, म्हणजे सगळं बरबादीकडंच. तुम्हाला सांगतो आजच्या युगामध्ये जेवढे जेवढे क्रिमिनल एकमेकाच्या गोळीबारात मारले गेलेले आहेत किंवा काही गुंड प्रवृत्तीच्या 4-4 10-10 केसेस आहेत, ही आसपासची जवळचीच मुलं म्हणजे त्या गुंडगिरीचं मुलांना लय आकर्षण आहे, तुम्हाला सांगतो लय आकर्षण. त्या आईबापाचं तर ऐकत नाही आणि आईबापाचं ऐकत नाही मला दुसऱ्या समाजाचं काय ऐकणार आहे. एखादा वयस्कर माणूस जरी त्यांना बोलायला गेला ना, अपना अपना देखो, लय अवघड आहे तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं हा पोरगा इतका भयानक वायाला गेलता.
की ह्याचं भवितव्य अक्षरशः अंधारात, भवितव्याची चिंता ही करतच नाही. ह्यांचा मृत्यू तुम्हाला सांगतो अपघाती तरी होणार, पिऊन तरी होणार, कुणीतरी मारणार तरी, आणि नाहीच कुणी मारलं तर एखादा दुर्धर आजार होणार, आणि तसा बी नाही झाला तर ती जेलमध्ये जाऊन सडणार 15-15 वर्ष. हां, आणि पार मारका झाल्यावर असं बरंच मार्क बारीक मानगुट घेऊन तिथं जेलमध्ये लय वाईट अवस्था. जेलमध्ये तुम्हाला सांगतो भलेने जाऊ नये. आता मी क्रिमिनल क्राईम केसेस हँडल करत असताना ना जेल प्रशासनाच्या आतली व्यवस्था तुम्हाला माहिती नाही, आणि तुम्हाला सांगतो जेलमध्ये भलेने जाऊ नये. जेलमध्ये नुसती सजा दिली एखाद्या सक्त मजुरी किंवा 10 वर्ष, 14 वर्ष, 20 वर्ष, ही सजेचा प्रकार इतका भयानक असतो की ह्या जेलमध्ये नैतिक अनैतिक सगळ्या प्रकारचे कृत्य चालतात. हा करप्शन हा जो प्रकार आहे हा फक्त महसूल विभाग टोपला समजला जातो करप्शनमध्ये बरं का. महाराष्ट्रातच घेऊ आपल्या पोलीस डिपार्टमेंट करप्शनमध्ये सापडलं तर पाटबंधारे विभाग आहे त्याच्यामध्ये ठराविक जी खाती आहेत. आता DP चालेल तरी विद्युत मंडळसुद्धा साहेबाला 5-10 हजाराशिवाय DP देत नाही, हे बी चालतं आतून. शेतकऱ्याला सगळ्याच माहिती आहे, ज्यांना 70 आणि 80 लाख लाख पगार आहे ना, ही कशी पार्ट्या खात्यात आणि कशा बिअरच्या बाटल्या गोळा करीत यात, ही शेतकऱ्याला सगळ्यांचा हिशोब असतो. पण कसं आहे त्याची पाठ बारे शेतकऱ्याची, अतिवृष्टी होऊ काय होऊ काय होऊ ती आपल्याला सहन करतं. आणि कुणी नाही बघेल तरी मागची आहे ते आदिमाया शक्ती ही बघत असती. वाटलो शेतकऱ्याच्या घरी अपंगन वाकडं तिकडं पोरगं जन्मालाच येणार नाही तुम्हाला सांगतो, कारण ती सरळ मार्गीची. ज्याच्या घरात अनैतिकतेचे लय बंडल आहेत ना त्याचा कार्यक्रम ती असं वाकडं तिकडं कसलं जन्माला येणार, उपयोग नाही. सगळ्यात भयानक सदा तो माणूस मेल्यानंतर असणार, हे आत्ता कळत नाही, कळेल मेल्यावर असा विषय. आता आपल्याला तुम्हाला माहिती आहे काय आपण बोलून ते खरंच होणार. दुसरा विषय असा की ह्या जेलमध्ये सगळ्या प्रकारचे गुन्हेगार आहेत. काही गुन्हेगार असे असतात आता जेलमध्ये सगळे मिळतं, लेडीज मिळत नाही. आता ही सगळी वखवाकलेली, मग एखादा गुन्हेगार आला आणि एखाद्याची इच्छा झाली बुवा की त्याला लगेच पाय दाबायला लावणार, आणि तिथं मर्डर करून येणारा जास्त वॉन्टेड देणार ठेवा. त्याच्यानंतर स्टेप असतात. आणि सगळ्यात बेकार ज्याला किंमत दिली जाते ते म्हणजे बलात्कार प्रकरणात आलेला. बलात्कार प्रकरणात जो आत आला आहे त्याचा बलात्कार काय असतो त्याला परफेक्ट कळतं. ती सजा परवडली एक वेळ, पण एका कायद्याने दुसऱ्या केलेला बलात्कार वाईट. आता सगळं मला काय सांगू नका, कारण कसं आहे अवघड विषय होऊन जातो तो. म्हणजे असे प्रकार बऱ्याच ठिकाणी चालतात. आणि कुठं दात कुणाला मागणार, आईचा ना बापाचा, जाड जाड भीती उच उच भीती, कुठं बोंब बोंबलत पडून जाणार आहे ती, कुठं जात नाही ती. रोज काय काय तर रोज मरण मागत यात, मरण दे देवा, असली जिंदगी नको. नाही, तू केलेले जे कृत्य आहे ना त्याची फेड अशा प्रकारे केलं, कुणालाही दयामाया नसते त्याविषयी. ह्या गिरीश सावंत मोटरसायकल चोर झाल्यापासून ही जी अंजली आहे, ह्या अंजली आंबगिरीला कळलं की हा चक्क चोर आहे. मुलगी कधी चोराच्या प्रेमात पडून का हो? पडूच शकत नाही. हां, मग तिने कसं आहे त्याला एक दिवस डायरेक्टच शिवीच घातली डायरेक्ट. हां, मी धाडस आल्या पोरींच्यात अवघड आहे, तिला डायरेक्ट शिवीच घातली. आता ह्याला फिटकळून चुकलं की आपल्याला ही काय पटू शकत नाही, आपण किती लाईन मारा काय नाही, हिचा विषय संपलेला आहे. कारण मुलीच्या नाहीचा अर्थ फक्त नाही असतो, ते दुसरा कुठला अर्थ घ्यायचा प्रयत्न करू नका. अजूनसुद्धा लय पोरांना काही पुरी आवडतात लाईन मारत कारण तरी, पण ती जर नाही म्हणली ना तो विषय तिथंच काट मारायचा आणि आपलं दुसरीकडे बघायचं. हा, थोडी लय देखणी असेल तर थोडी लेवल कमी करून चला तुम्ही, असं माझं आहे. पण तो विषय लगेच सोडून द्यायचा. ज्या डोकं लावलं की तुमच्या आयुष्यात वाटलं झाल्यात जमाई. आता हा जो प्रकार चालला असताना मग त्या नकार कळाल्यावर त्यांनी एकदम असा दिला की माझी नाही तर कुणाचीच नाही. हा जो विषय आहे ना, ही ती शाहरुख नाही बाई, ती उलट्या पालट्या टांगड्या उड्या मारणार ते नट, तेव्हा शाहरुख खान ना ह्यानी 90, 92, 93, 94 ह्या टायमाला असले भिकारचोट चित्रपट लय काढले होते. हा लय. आणि त्याचं शाहरुख खान ना त्याचा तुम्ही वडा बघा, त्याची मदत बघा, ही बघा पाकिस्तानला जास्त असते. हा, त्यांनी टीमही काय त्यासुद्धा आधी IPLचे बघा 2005ला जेव्हा चालू झाले ना पाकिस्तानचे कलाकार, त्याला लय पुळका येते काढचा असा विषय. तर त्यांनी ते चित्रपटांच्या मार्फत एक संदेश असा पोचला गेला चुकीचा, ते डरसारखा चित्रपट बघा तुम्ही, की त्रास द्यायचा मुलींना किंवा हत्या करायची, मारायचा. आणि मग आपला जो समाज आहे हा कोणाचा तरी शिकतो, कोणाचा तरी अनुकरण करता प्रयत्न करतो, हे सुद्धा खरं आहे. तुम्हाला सांग, चांगले दर्जेदार चित्रपट येणं काळाची गरज नाही येत. हा चित्रपट दर्जेदार बघायचे साऊथमधले, टॉप क्वालिटी साऊथ एक नंबरला, बाकीच्याला आपण जुमानीत नाही. का काय दाखवावं, कसं दाखवावं, कसं शूट करावं, त्यांच्याकडून शिकावं. हा, ह्या विनोदवीरांनी या महाराष्ट्रामध्ये मराठी चित्रपटाचा नायक कायम असा बोडसट, नेभळट, टिवल्या बावल्या करणारा विदूषक अशा प्रकारची प्रतिमा बनवून ठेवली. त्याच्यामुळं ह्या चित्रपटसृष्टीचं वाटोळं झालं फार. आणि एका विशिष्ट समाजाचेच नट आणि नट्या त्यांना स्कोप दिला जातो मराठी चित्रपटात, बाकीच्यांना डावला जातं, ही सुद्धा वस्तुस्थिती. आता खरं बोलायचं म्हणलं की लय त्रास होतो काहींना, मग आता आता काय देवीच्या समोर उभा आहे, त्यासाठी आपली काही ताकद असते, पण खरंही खरंच आहे असं आहे. पण कसं आहे, काहींना माहीत नसतं, ज्यांना माहीत आहे ना त्यांच्यासाठी हा सांगितलं मी. ह्या जो गिरीश आहे, गिरीश सावंत, ह्याने अशा प्रकारचा दम दिल्यानंतर त्याच्या डोक्यात खटका बसला की बाबा हिला संपवायची, हिला मारायची. त्याची तो संधीची वाट बघत होता, कारण माझी होऊ शकत नाही, कोणाचीच नाही. ह्या तत्वाप्रमाणे तो चालला. आणि रिंकू पाटीलसुद्धा हत्या अशी झाली ती त्या तत्वाचं पालन करून, तत्व काय होतं ती ही बिकारचोट कल्पना झाली. आणि स्वतःचं आयुष्य, आता बाप तर पेताड होता, पण ते आई तरी चांगली, त्या आईच्या तोंडाकडे बघून तरी त्यांनी काहीतरी कमवायला पाहिजे होतं, शिकायला पाहिजे होतं, पुढं काहीतरी चांगलं करायला पाहिजे होतं. पण चोरीचा पैशाने ते अन्न पोटात गेलं ना की तेच त्याच्या हातपायच तसं चालणार, बुद्धी बी तशीच चालणार. आणि विनाशकाल एकदा यायचा म्हणला ना, तुम्हाला सांगतो घटना बरोबर अशा घडतात, बुद्धी बी अशी सुचती की बरोबर त्याचा विनाश होणार बुवा. आणि त्याचा एकदा वाटोळं झालं, समाजाला काही घेणं देणं नसतं. हा, तुमची बातमी फक्त पेपरमध्ये बघणार ते जाऊन द्या गाडी, काय कुणाला कुणाचं घेणं देणं नाही. कोरोनाचा पिरियड झाल्यापासून तर जग थोडं आणखी निर्भीड झालंय. त्यांना कळून चुकले की कशी लोकं कोलायची, कशी लोकं टाळायची. आपापल्या स्वतःपुरतं जगायला लागली, कुटुंबापुरतं जगायला लागली. माणूस माणसापासून लांब नेण्याचं काम कोरोनाने केले महाराज, ही गोष्ट खरी आहे. ह्या जो ह्यो बाडकावे ह्यो गिरीश सावंत ह्यांनी डोकं लावलं आणि तारीख उजाडली 15 मे 2024. आता जून चालला आहे, 15 मे 2024 या दिवशी जी वेळ आहे ती बघा त्यांनी कोणती निवडली, सकाळी 6:15 वाजताची. म्हणजे कोण झोपेत असतं, कोण उठलेलं असतं, कोण बाहेर गेलेलं असतं. वडील त्या दिवशी तिचे रात्रपाळीला त्यांनी मोटर लावली होती, म्हणजे रात्री 10 लाईट येते तिकडं लावली होती. ते कंपन्यांना 24 तास लाईट आणि शेतकऱ्याला रातची ते मर झड काही कर. हा, ही थांबवलं कुठंतरी थोडं थांबा तुम्ही. पण आता लोकांचे जो सावध झाल्यात, हुशार झाल्यात, साठच चाललंय. आणि ज्यावेळेस जाईना कामातून खकाना, सगळ्यांचा खकाना शेतकरीच करणार, ध्यानात ठेवा. हे मजूरच करणार आहे, शेतमजूर करणार आहे, छोटा व्यवसाय करणार आहे आणि गरीबच करणार आहे. तुम्हाला सांगतो, 10:15 लाटायला सकाळच्या पारी 12 फुटून दुसऱ्याच्या वावरात पाणी जाईल म्हणून ते लवकर तिथे गेले. ती वेळ साधली त्यांनी. 6:15 वाजता गेला तर ही जी मुलगी आहे ही तिच्या घरात अंजली आजीबरोबर एका बेडवर त्या झोपल्या होत्या. आज तिने दरवाजा वाजवला, तिने दार उघडलं, हवा बाडकाव सुरा घेऊनच उभा तिथं. तिला म्हणजे इतकी भयानक ती भीती वाटली की आवाज सुद्धा निघाला नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जवळजवळ 13 ते 14 वार त्या मुलीवर केलं. काही निष्पाप, तिचा काही दोष नसताना अशा मुलीवर 14 वार केलं आणि तेवढे वार रक्ताच्या थरड्यात ती पोरगी पडली गेली, तिथून तो पसार झाला. ही परिस्थिती पाहिल्यावर घरची काय परिस्थिती आपण जाणू शकता की किती आक्रोश, किती आणि ती जीव काय असा आता 15-16 वर्ष 17 वर्षाची पोरगी जीव लवकर जातोय का, तिथं हालन तिथं रक्तच कोणाला थांबवता येणार. त्यांनी पटक्यास गाडी बोलावली, गेले बा हॉस्पिटलमध्ये, पण रस्त्यातच तिचा जीव गेला ब्लडिंगमुळं. वडील आले, त्यांनी ही परिस्थिती बघितली आणि सगळ्यांनी बघितलं, तिथं काही विषय नव्हता. त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, फोन केला, पोलिसांची गाडी आली, पंचनामा केला आणि पोलिसांनी अत्यंत शतापीने स्पीडने सूत्र हलवली, कारण त्यांना माहिती आहे हा विषय जर अर्ध्या तासापूर्वी काढला तर आरोपी जास्त लांब गेलेला नसणार. याला मोटरसायकलवर त्यांनी, चोरीचीच मोटरसायकल होती, तिथून 18 किलोमीटर अंतर पकडला, तेवढा लांब गेला होता तो, पकडला पण त्याला ट्रॅप लावले पोलिसांनी लगेच. आणि फोटो बिटो आज काय मोबाईलमुळे लगेच व्हॉट्सअपला सेंड केले की ती फिल्डिंग लावतात पोलीस बरोबर.
ही घटना घडल्यानंतर त्या घटनेचे आता नेहा हिरेमठचं तुम्हाला स्टोरी सांगितलेली आहे, ती त्याच्या आधी एक महिनाभर घडली होती. नेहा हिरेमठचं प्रकरण एवढं गाजत असताना ही जर घटना परत एका मुलीची घडली हुबळीमध्ये, त्या राज्याच्या विधानसभेमध्ये ते प्रश्न उपस्थित केले गेले ह्या मुलीच्या बाबतीत. कधी कधी तुम्हाला सांगतो, नुसता प्रश्न उपस्थित केला ना तरी काम होतंय. पुढच्या दबाव येतो, सगळे बघत असतात. प्रश्न उपस्थित करणं फार गरजेचं आहे. आता ही तर सिन्नरची सभा, दाढीवाले बाबा भाषण देत होते. पुढचा शेतकऱ्याचं दुःख शेतकऱ्याला माहिती आहे, कांदा उत्पादक उठला, साहेब मला कांद्याचे प्याज के दाम, प्याज के दाम पे बोलिये, प्याज के दाम. मी म्हणतो काही काय हमी भाव द्या, काय पार रुपये किलो, 2 रुपये किलो, 5 रुपये किलो परत देतात, खर्च सुद्धा निघत नाही. अनेक आत्महत्या झाल्या, आत्महत्या चेक करून बघा. आपल्याला समाजाचं देणं लागतं, आपण असं समजू नका की आम्हाला काय करायचं, आपलं गोडी चालेल ना बस, असं नाही. तर ते दाढीवाले बाबा म्हणले जय श्रीराम, जय श्रीराम, जाऊन द्या गाडी, हे आम्हाला नको. दुसरी गोष्ट, आता आता नवीन निवडून आल्यात बघा काही, हे सुद्धा दोरीत चालले ना तर ठीक आहे. हां, ही कांदा उत्पादक शेतकरी आहेत अक्षरशः, हे खासदार नवीन आले ना कांदा उत्पादक यांनी जर त्या खासदार तिथं जर आवाज मांडला लोकसभेत तर 100% हा प्रश्न मार्गी लागून शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये घोडगाणं सुखाल्याशिवाय राहणार नाही. नाही तर येरे माझ्या मागल्या आणि ताका संघ कन्या चांगल्याच होत्या, असा विषय होईल. तेव्हा मला असं म्हणायचे की हे जे प्रकरण आहे या मुलीचं, हे विधानसभेत घातल्यानंतर तातडीने सूत्र हलावली आणि आता हे पण मग ती केस व्यवस्थित बांधली गेली, याला किंमत आहे. कुठलाही गुन्हा घडल्यानंतर केस सुरुवातीला बांधणं गरजेचं आहे, ध्यानात ठेवा. एखादी केस गुन्हा घडल्यानंतर हायकोर्ट, जिल्हा कोर्टातून हायकोर्ट, हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये पर्यंत जरी गेली तरी जज साहेबांच्या ज्यावेळेस केस समोर येते त्यावेळेस पहिल्यांदा नीट चेक केली जाते FIR, first investigation report. म्हणजे जे तुमच्या लोकलचे पोलीस स्टेशन त्यांनी जे लिहिलेलं आहे त्याला सगळ्यात तुमचे ते SP ते फौजदार ते वर राहिले, ते मधला प्रकार आहे, ते ऑर्डर देतात नाही असं नाही, पण स्थानिक शिपायापासून कॉन्स्टेबलपासून स्थानिक पोलीस स्टेशनच्या पोलिसाला जेवढं महत्त्व आहे आणि त्यांनी ओढलेल्या रेघाला जेवढं महत्त्व आहे तेवढं महत्त्व कशालाच नाही. हा, त्याच्यामुळं आणि त्यांच्या बिचाऱ्यावरून प्रेशर, फोन, ते नेत्यांचं हे प्रकार चालू आहेत असे. नाही तर पोलिसाला फक्त स्वातंत्र्य द्या, चायला गुन्हेगारी रेट 0 मिनिटात. आपल्याला महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्हाला सांगतो इतकं जबरदस्त आवडतो की हे आहेत ना खरंच हे करणार, म्हणजे आणणारच, रिवर्सच आणणार. कुणाला कसलं इंजेक्शन टाकायचं त्यांना चांगलं माहिती आहे. आणि इंजेक्शन असं टाकी द्या, पुढारी असून द्या कुणी असून द्या, पोलीस खतरनाक. ते इंजेक्शन असं टाकणार ना त्यांनी तारीखच लिहून टाकायचे बाबा, तो गॅरंटेड गाभण राहणार. हा, ते पोलिसांचा नाद करायचा नाही कधी. पण आता त्याच्यात बी 4-5% नालायकपणा करतात, पाकिटच घे, जिथं जो अन्याय एखाद्याला करत असेल त्या गरिबाच्या अन्याय कर, असे बी नालायक पोलीस आहेत, नाही असं नाही म्हणतो. पण शक्यतो पोलीस हा वर्दी आणि सदरक्षणाचं काम करतो असं माझं स्पष्ट मत आहे. आणि ती 4-5 नालायक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा यंत्रणा आहे, त्यांना अँटी करप्शन ब्युरो आहे, त्यांना सांग खतरनाक ACB anti corruption आहे, त्यांच्या तक्रार देऊन डायरेक्ट तुम्ही काढू शकता. आता भयंकर पावसाच्या परिस्थितीत आहे. काल चांगला झाला, आपल्या नदीचं पाणी 3 फुटांनी वाढले, पुन्हा 2 काढलं काल मारणाचं, आज पाणी वाढलं. त्याच्यामुळं ह्या आदिमाय शक्तीला परत एकदा नमस्कार करून ह्या ज्या चांगल्या मुली आहेत, चांगल्या महिला आहेत, यांना आपल्या आईप्रमाणे बहिणीप्रमाणे बघा. तुम्ही लय असं वाईट वाईट मोबाईलमधून चित्र बघून तुमच्या बघण्याची नजर बदलली लहान मुलांची, म्हणजे 16-17 वर्षाच्या मुलांची, 18 वर्षाच्या मुलांची, तेवढी एक अपेक्षा करतो तुमच्याकडून की बाबा ही आपलीच आई आहे, आपलीच बहीण आहे असं म्हणून तुम्ही जर थोडा बदल केला तरच शक्य होणार आहे, नाही तर तुमचा विनाश 100% होणारच. आणि जगलं वाचलं तर तुमच्या अख्ख्यांच्या स्टोर रोज 3 टाकीन, पण तुमच्या स्टोऱ्या टाकीतो बादराव. हा असा विषय. रामकृष्ण हरी माऊली.